भेटीचे समाधानकारक संकेत ऐकायला मिळतात, पण अजून डोळ्यासमोर बघायला मिळाले नाहीत. त्यामुळे सगळ्यांमध्ये आशेचा किरण लागलेला आहे. बांधवांनो, जवळपास शनिवारी मुख्यमंत्री महोदयांची भेट झाली. एक 2-4 जण आम्ही आमदार देशपांडे साहेबांसोबत गेलो होतो, पण पूर्ण दिवसभर वाट पाहता पाहता एक 2 मिनिटासाठी फक्त आणि त्यांनी बैठकीचं 25 तारखेचं नियोजन त्यांच्या PS ला करायला सांगितलं, पण अजून अद्याप पत्र काही निघाले नाही. पण निश्चित बैठक लागणार. बैठकीचं पत्र कदाचित देशपांडे साहेब उद्यापर्यंत पोहोचतील. पाठपुरावा करून बैठकीचं पत्र काढण्यासाठी प्रयत्न आहेत असं आम्ही आता जवळपास सकाळी फोन केला तेव्हा त्यांच्याकडून एक आशेचा किरण मिळाला. परंतु बांधवांनो, या 2-3 दिवसामध्ये आपली बरीचशी संख्या कमी झालेली आहे. आजपासून ऑफिशियल कामकाज परत चालू झालेलं आहे, म्हणून मंत्रालयामध्ये ऑफिशियल कामाकरता आपले काही बांधव तिथे आहेत. पण जगदाळे गुरुजी मला पण म्हटले होते की आपण पण मंत्रालयामध्ये जाऊन येऊ. गुरुजींना म्हटलं एक दोघं तिघं जण तुम्ही स्वतः जाऊन थोडासा परत फॉलोअप घेतला तर बरं होईल. तर थोड्या वेळात गुरुजी पण एक दोघांना घेऊन जाणार आहे. परंतु आपण जेवढी या ठिकाणी बांधव आलो, आपल्याला टप्पा मिळेल असं नाही, मिळेल सगळ्यांना, सगळ्यांच्या पदरात पडायला हवा. परंतु आता जे काही घरी थांबलेले बांधव आहेत, आता अनेक अडचणी आहेत. समोर एक चांगला 26 जानेवारीचा आपला गणतंत्र दिनाचा उत्सव आहे, पण तरी प्रत्येक शाळेवरून एक दोघं एक दोघं जरी आले ना
मला फेसबुक लाईव्ह दिसायला का बघ बरं.
तर मैदानात पुरेशी संख्या होऊ शकते. म्हणून प्रत्येकानं आपापल्या परिसरातील सर्वांना एक अजून परत रिक्वेस्ट करा. ही एक आव्हान अजून परत आपल्याला करावं लागते आहे. आता आव्हान केल्याविना आपले बांधव जागा सोडत नाही.
मराठीत नाव आहे.
आपल्याला या आता एक आज मंगळवार आहे, कदाचित उद्या किंवा परवा मंत्रिमंडळाची बैठक पण होईल आणि त्यानिमित्तानं बरेचसे आमदार पण हजर राहतील, मंत्री महोदय पण हजर राहतील. आपले काही बांधव वेगळ्या वेगळ्या मार्गाने पाठपुराव्यासाठी सक्रिय आहेत. फडणवीस साहेबांच्या मार्फत, अजितदादांच्या मार्फत आणि मुख्यमंत्री यांच्यापर्यंत कसं पोहोचता येईल असे प्रयत्न चालू आहेत.
तुझ्या ह्याच्यावर शेअर कर, ग्रुपमध्ये शेअर केल्यावर लय जणांना दिसते.
काय प्रयत्न करायचे ते प्रत्येक आपले समन्वय निश्चित पाठपुरावा करतायत.
बघू दे इकडं.
फक्त आपण एवढे प्रयत्न अजून परत असे करा की अजून आपली संख्या उद्याला कशी जास्तीत जास्त वाढेल.
ग्रुपच नाही पण.
कालच्यापेक्षा आज बरीचशी संख्या वाढलेली आहे, पण आजच्यापेक्षा उद्या अजून जास्तीत जास्त कशी वाढेल
पंजाबराव
या 2-3 दिवसात निश्चितच
महाराष्ट्र नाही, पंजाबराव.
चला का.
काहीतरी समाधानकारक प्रतिक्रिया हातात येतील. म्हणून सर्वांना अजून परत या ठिकाणी एक मी पण विनंती करतो आणि आवाहन करतो, गावाकडे असलेल्या बंधूंनो, कसं तरी कामाचं एक ऍडजस्टमेंट करा आणि कुठेतरी एक दोन एक दोन आपल्या शाळेतील बांधव या आझाद मैदानात पाठवा. निश्चितच त्याचं फळ आपल्याला लवकरात लवकर हातात येईल अशी या ठिकाणी मी तुम्हाला एक पाठपुराव्याच्या माध्यमातून एक ग्वाही देतो. प्रत्येकाला आशा लागलेल्या आहे. एक महिना जवळपास झालेला आहे. काही काही बांधवांचे आपल्या जवळपास दोन दोन चक्कर झालेले आहेत. काही काही बांधवांच्या शाळेतून मागपुढे मागपुढे दोन जातात, दोन येतात, दोन जातात, दोन येतात अशा प्रकारचं चालू आहे. परंतु काही शाळा अशा आहेत की त्यांच्या शाळेतून अजून एकही जण आला नाही. अशा शाळेतील खरंच त्या शिक्षकांना काय म्हणावं, आता त्यांना काय उपमा द्यावं, म्हणजे हे आता त्यांनाही बी कळत तर नाहीच, पण आपल्यालाही काही समजत नाही. आता त्यांना काय म्हणा आणि कोणत्या भाषेत त्यांना काय कुठल्या व्हॉट्सअपला कोणत्या पोस्ट टाकायच्या राहिल्या किंवा काय आपण चुकीचं काम करतो काय, हे पण आता या ठिकाणी आपल्याला पण असं वाटतंय की ते कदाचित त्यांना काय वाटत असेल की बाबा घर बसल्या ऑटोमॅटिक मिळेल काय त्यांना, कुठल्या प्रकारची त्यांची मनाला ग्वाही काय काय त्याला म्हणजे एक ऐदीपणा म्हणा काय त्यांचा अविश्वास कुठेतरी आहे काय म्हणा, तर ह्या गोष्टी ज्या त्यांच्याकडून चुकीच्या घडत आहेत त्या गोष्टी त्यांनी घडू देऊ नये. या ठिकाणी त्यांनी कुठल्याही परिस्थितीत जसं होईल तसं प्रत्येकाने या ठिकाणी दोन दोन प्रत्येकातून शाळेतून आपापले कर्मचारी पाठवावं असं या ठिकाणी मी त्यांना पण पुनश्च ग्वाही देतो की त्यांनी या ठिकाणी यावं.
टाकायचं जात ना आता.
आपला जे समन्वय मंडळ आहे, समन्वय आपले समन्वय शिक्षक
बघतो दोन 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 बघतो. आहे का नाही?
आपापल्या परीनं होईल त्या पर्यायाने आपण पाठपुरावा करूनच राहिलेलो आहोत आणि निश्चितच आपल्याला पाठपुरावा हा कुठल्याही आंदोलन म्हणा, पाठपुरावा म्हणा, हा वाया जात नसतो. त्याचं फळ निश्चित आपल्याला मिळत असतो. आपल्याला मागच्या वर्षी जे काही आपण वाढीव टप्पा अनुदान मिळवलं, आपल्याला भरपूर दिवस त्या ठिकाणी बसावं लागलं. अशीच संख्या कधी कमी व्हायची, कधी वाढायची,
चौघ जण बघायला
भरपूर दिवस आपण आंदोलन चालवलं, त्याही वेळेस आपल्याला असंच वाटत होतं.
आले. 5 जण आले.
पण काही काही वेळेला आपली संख्या भरपूर त्या ठिकाणी वाढत होती.
तुझी स्टोरी टाकाय, स्टोरी टाक ना कॉपी करून
कधी कधी सुट्या मधात वगैरे अशा काही आल्या तर कमी होत होती, परंतु काही दिवसाला त्या ठिकाणी आपली जवळपास 4 ते 5 हजारापर्यंत संख्या वाढली होती आणि त्या संख्येचा एवढा आपल्याला फायदा झाला की आपल्याला वाढीव टप्प्याचा 1160 कोटी निधी मंजूर झाला.
स्टोरी टाक.
आणि आता पुनश्च पुढच्या वाढीव टप्प्याला तेवढाच निधी किंवा त्याच्यापेक्षा अधिक जो काही लागेल, अजून काही आपले बांधव आहेत राहिलेले, काही पाठीमागं अघोषित आहेत, काही त्रुटीमधले आहेत, काही पटसंख्या कमी वाले, त्यांना अजून तो थोडाफार 1160 कोटी मध्ये मिळून मिसळून वाढवून त्या ठिकाणी आपल्याला आणि अजितदादांनी आपल्याला बोलून दाखवलेलं आहे. मी 1100 नाही 1500 कोटी देऊ इच्छितो, फक्त माझ्या वरिष्ठांना विचारात घेऊन. तर निश्चितच त्यांची मानसिकता आता बदललेली आहे. ईश्वराने त्यांना सद्बुद्धी दिलेली आहे. निश्चितच ते आपल्याला आपल्या वाढीव टप्प्यासाठी निधी देणारच आहे. त्याबाबतचा प्रस्ताव आपण या आठवड्यात निश्चित कसा समोर जाईल मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये असा पाठपुरावा आपण निश्चितच करत आहोत. म्हणून सर्वांना या ठिकाणी आपण तर थांबालच, पण आपल्या गावावरून बांधव कसे येतील अशा प्रकारचं प्रत्येकाने आपण प्रयत्नात राहावं आणि होईल तेवढे प्रयत्न प्रत्येकाने करावे अशी या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.